नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याच्या संदर्भात मोठी अपडेट आहे. मित्रांनो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता हा देशातील 9 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना 18 जून 2024 रोजी दुपारी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान पाठविला जाणार होता, म्हणजेच वितरित केला जाणार होता. तर त्यामध्ये मित्रांनो आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. तर काय बदल केला आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि PM किसान असे मोठे अपडेट वेळोवेळी जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM event या अधिकृत पोर्टलवर PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात नवीन अपडेट देण्यात आले आहे. पहा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील 9 कोटी लाभार्थ्यांना 17व्या हप्त्याचे वितरण हे केले जाणार आहे. तसेच महत्त्वाचा मुद्दा पहा, 18 जूनलाच हप्ता वितरित करण्यात येईल. मात्र हप्ता वितरणाची वेळ ही दुपारी 12 ते 1 ऐवजी संध्याकाळी 5 वाजता ठेवण्यात आली आहे. म्हणजेच उद्या 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये हे जमा होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही होती छोटीशी परंतु महत्त्वाची अशी अपडेट होती. तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.